आपण आज लोण्यापासून पराठा तयार करतोय लहान मुलांसाठी. असं थोडासा लाटून घ्यायचा. तर थोडासा कांदा टाकणार आहे मी. लहान मुलांना पटकन डब्याला द्यायला सुद्धा छान असा पटकन होणारा पराठा आहे. याच्यात टाकायची कस्तुरी मेथी, थोडासा पावभाजी मसाला टाकायचा, थोडंसं मीठ घालायचं आणि घेऊया आपण आता याच्यावरती. झटकापट तयार होतो हा पराठा. असं पांगून घ्यायचं, थोडंसं पसरून घ्यायचं जरा आणि कट मारायचा मधी. असं मुडकून घ्यायचा पराठा हा आणि थोडासा जाडसरच लाटायचा. असं छान असा पराठा लाटायचा, गोल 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 गोल. मी आता याच्यावर टाकणार आहे हवरी. थोडीशी टाकते कोथिंबीर. हवरी म्हणजे चिटकते याला. आपण आता याला शेकून घेऊया. याला आपण आता लोणी लावून घेऊया. ताटात काढून घ्यायचं असा. छान असं लोणी लावून घ्यायचं. लहान मुलांसाठी पराठा तयार आहे.